गणपतीचे नाव व अर्थ. अमृतेश्वर, अमृतासारखा अमरदेव. अनिरुद्ध, ज्याला कोणी रोखू शकत नाही. विघ्नराजेंद्र, संकटावर राज्य करणारा. अजितेश्वर, अजिंक्य देव. अविनाश कृपा, नाश न होणारी कृपा करणारा. बुद्धिप्रिय, बुद्धीचा प्रिय. गंगेश्वर, गंगेचा स्वामी. चंद्रमुखी, चंद्रासारखे तेजस्वी मुख असलेला. दिव्यकाय, दिव्य तेजस्वी शरीर असलेला. एकाक्षरनाथ, एकच अक्षर ओंकार स्वरूप असलेला. फणीप्रिया, सर्पांना प्रिय असलेला. गगनचंद्र, आकाशासारखा विशाल. जगविनायक, विजय देणारा विनायक. कल्पेश्वर, इच्छा पूर्ण करणारा. दीपेश्वर, प्रकाशाचा स्वामी. सुवर्णेश्वर, सुवर्णासारखा तेजस्वी. महाशक्तिधर, अपरंपार शक्ती असलेला. सौम्यकांत, सौम्य आणि मनमोहक. विशालाक्ष, मोठे आणि सुंदर डोळे असलेला. हरिहरात्मज, विष्णू, भगवान विष्णू आणि शंकराचा पुत्र. रत्नेश्वर, रत्नांचा स्वामी. जयप्रदायक, विजय प्रदान करणारा. अग्निवर्ण, अग्निप्रमाणे तेजस्वी. वसंतकांत, वसंत ऋतूप्रमाणे आनंददायक. मधुरानंद, गोड आनंद देणारा. प्रकाशेश्वर, प्रकाशाचा देव.
अर्जुनप्रिय, अर्जुनाला प्रिय असलेला. भीमेश्वर, महाशक्तिशाली. कुमारेश्वर, कुमार म्हणजे तरुण देवता. राजेंद्रनाथ, राजांचा राजा. तरुण विनायक, नेहमी युवा राहणारा. गंगापुत्र, गंगामातेचा प्रिय पुत्र. केशवप्रिय, भगवान विष्णूला प्रिय असलेला. सारथीनाथ, जीवनाचा सारथी. काळचक्रेश्वर, काळाचे नियंत्रण करणारा. भास्करानंद, सूर्यप्रकाशासारखा आनंद देणारा. तरलनयन, मोहक डोळे असलेला. सुवर्णलता, सुवर्णासारखा तेजस्वी. पद्मनाभप्रिय, पद्मनाभ विष्णूचा प्रिय. चक्रेश्वर, चक्रधारी देव. अनिरुद्धनाथ, कोणत्याही अडथळ्याशिवाय राहणारा. योगनायक, योगाचा स्वामी. विश्वेश्वर, संपूर्ण विश्वाचा ईश्वर. जगन्नाथप्रिय, जगन्नाथ देवाचा प्रिय. दत्तात्रेय बंधू, दत्तात्रयांचा प्रिय. सिद्धराज, सिद्धांचा राजा. समर्थ विनायक, समर्थ आणि शक्तिशाली. अक्षय कृपा, न संपणारी कृपा असलेला. मंगलानाथ, शुभ कार्याचे अधिपती. चिंताहरण, चिंता दूर करणारा. वीरविनायक, शूर आणि शक्तिशाली. भास्करनाथ, तेजस्वी सूर्यासारखा. आदित्यबाला, सूर्यदेवाचा तेजस्वी पुत्र. माणिकेश्वर, मौल्यवान माणिक सारखा. परमसुखदायक, परमानंद देणारा. शिवसखा, भगवान शंकराचा मित्र. वेदेश्वर, वेदांचा स्वामी. गुणेश्वर, सर्व गुणांचा स्वामी. गिरिनाथ, पर्वतांचा स्वामी. सूरज्योती, सूर्यप्रकाशासारखा तेजस्वी. कृपानिधी, करुणेचा सागर. वरदराज, वरदान देणारा राजा. ज्ञानेश्वरनाथ, ज्ञानाचा अधिपती. नवसिद्धिनाथ, नवनवीन सिद्धी देणारा. नयनेश्वर, सुंदर डोळे असलेला. भोगनाथ, सर्व भोगांचा स्वामी. सर्व कला संपन्न, सर्व कलांमध्ये निपुण. भवसंतापक, भवसागरातून तारणारा. कामना प्रदायक, इच्छा पूर्ण करणारा. अग्निनंदन, अग्नीचा पुत्र. सर्व लोकनाथ, सर्व लोकांचा राजा. समर्थ गणराज, समर्थ गणांचा राजा. परमयोगी, महान योगी. महादेवसूत, महादेवांचा प्रिय पुत्र. सत्यधर्मप्रिय, सत्य आणि धर्माचा प्रिय.
शरदप्रिया, शरद ऋतूचा प्रिय. सूर्यनंदन, सूर्याचा पुत्र. महाचिंतन, महान विचार करणारा. अश्विनेश्वर, अश्विनी कुमारांचा स्वामी. तप्तेश्वर, तपस्वींचा राजा. ज्ञानदीपेश्वर, ज्ञानाचा दीप असलेला. भास्करानंद, तेजस्वी आनंद देणारा. विद्याराज, शिक्षणाचा राजा. नवदुर्गाप्रिय, नवदुर्गांचा प्रिय. योगीनाथ, योगाचे अधिपती. महासिद्धिप्रदायक, महान सिद्धी देणारा. प्रेमेश्वर, प्रेमाचा स्वामी. चक्रनायक, चक्रधारी. शुभानंद, शुभदा आणि आनंद देणारा. त्रिविक्रमेश्वर, तीन लोकांवर राज्य करणारा. ताम्रकांत, तांब्यासारखा तेजस्वी. करुणेश्वर, कृपेचा राजा. सर्वसिद्धिनाथ, सर्व सिद्धींचा अधिपती. नित्यानंदराज, सदैव आनंद देणारा. राजसिंह गणेश, राजांसारखा सिंह गणेश. मधुरेश्वर, मधुरवाणीचा स्वामी. परमहंसप्रिय, परमहंस संन्याशांचा प्रिय.